राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार आहे मला काहीच माहिती नाही मी दिवसभर लग्न होतो एकत्र येणार आहे मला काही माहिती नाही मी सकाळपासून लग्न पन्नासशे वर लग्न होते त्यामुळे एकत्र येणार आहे त्या बाबतीत मला काही माहिती आणि तसं दोघे नेत्यांची मला काही फार संबंध नाही महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येऊ असं आता तो त्यांचा प्रश्न आहे दोघांचा आपण काय सांगणार तिथे मध्ये त्यांच्या मनामध्ये काय आहे काय करणार काय नाही दोघं ठरू शकतील ना मला या बाबतीमध्ये खरं काहीच माहिती नाही तुम्ही दिलेल्या नोटिसीला काही उत्तर दिलंय का जाऊ दे ना आता काय की नाही म्हणून मला एक सांगितलं नोटीस उत्तर ठेवा आता भाऊ मध्ये परत एकदा महिलावर महिला वकील हल्ला झालाय भाऊ काय झालं परवाचा विषय पण का झाला तो परवाचा विषय आता माझं कोण टाक केवढं रण चाललं नाही